नमस्कार. कधी विचार केलाय का की आयुष्य आणि कामामध्ये जेव्हा अचानक काहीतरी बदलतं तेव्हा आपण कसे गोंधळून जातो? आज आपण एका अशाच सोप्या पण खूप शक्तिशाली बोधकथेतून शिकणार आहोत की अशा बदलांना सामोरं कसं जायचं.
तर ही संपूर्ण कथा आहे ना, ती एका साध्या प्रश्नाभोवती फिरते. जेव्हा आपल्या आजूबाजूचं जग बदलतं तेव्हा आपण नक्की काय करतो? म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला सवयीच्या झालेल्या असतात, आरामदायी वाटतात, त्या अचानक बदलल्या की आपली प्रतिक्रिया काय असते? हाच प्रश्न आहे जो आपल्याला विचार करायला लावतो.
बरं, या कथेत एक खूप महत्त्वाचं प्रतीक आहे, ते म्हणजे चीज. आता हे चीज म्हणजे खाण्याचा पदार्थ अजिबात नाही बरं का. चीज म्हणजे ते सगळं काही जे आपल्याला आयुष्यात हवं असतं. एक चांगली नोकरी असेल, यश, पैसा, आरोग्य किंवा मग साधासुद्धा आनंद. थोडक्यात सांगायचं तर चीज म्हणजे आपलं ध्येय, आपली इच्छा.
चला तर मग आता थेट कथेतच शिरूया. कल्पना करा एका मोठ्या गुंतागुंतीच्या भूलभुलैयाची आणि त्यात चार पात्र आहेत. या चौघांचं ध्येय एकच आहे, आपापलं चीज शोधणं.
आता या कथेत आहेत चार भन्नाट पात्र. पहिले दोघे आहेत उंदीर. एकाचं नाव स्निफ, ज्याला बदलाचा वास लगेच येतो, आणि दुसरा स्करी, जो जास्त विचार करत नाही, थेट कामालाच लागतो. आणि मग आहेत दोन छोटे मानव. एक आहे हेम, जो बदलाला कायम विरोधच करतो, आणि दुसरा आहे हॉ, जो सुरुवातीला घाबरतो खरा, पण हळूहळू बदलांशी जुळवून घ्यायला शिकतो. गंमत काय आहे माहितीये? हे चौघे म्हणजे आपल्याच आत दडलेले वेगवेगळे स्वभाव आहेत.
तर गोष्ट अशी आहे की सुरुवातीला या चौघांनाही चीजचा एक मोठा साठा सापडलेला असतो. सगळं छान चाललेलं असतं. पण मग एक दिवस काय होतं? रोजच्या सारखं हे चौघे त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी पोचतात आणि पाहतात तर काय, तिथे चीजचा एक कणही नसतो. सगळं काही गायब. त्यांच्या आयुष्यातला तो सगळ्यात मोठा अनपेक्षित बदल त्यांच्यासमोर येऊन उभा ठाकतो.
आता चीज तर गायब झालं, मग प्रत्येकाने काय केलं? इथेच ही कथा एक इंटरेस्टिंग वळण घेते, कारण प्रत्येकाची प्रतिक्रिया त्याच्या स्वभावाप्रमाणे होती आणि त्यातूनच आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे.
आता बघा फरक किती आहे ते. उंदरांनी काय केलं? स्निफ आणि स्करी, त्यांनी जास्त डोकं लावलंच नाही. अरे, चीज नाहीये, ठीक आहे, चला नवीन शोधूया. ते लगेच कामाला लागले. पण दुसरीकडे हेम अँड हॉ, ते मात्र तिथेच अडकून पडले. तक्रारी करत राहिले, का झालं, कसं झालं याचं विश्लेषण करत बसले आणि भीतीमुळे एक पावली पुढे टाकू शकले नाहीत.
हेमची प्रतिक्रिया तर बघा, ही खूप लोकांची असते. तो सतत ओरडत होता, माझं चीज कोणी हलवलं? तो स्वतःला परिस्थितीचा बळी समजत होता, इतरांना दोष देत होता. म्हणजे बदल स्वीकारायचा सोडून तो त्यालाच विरोध करत होता.
आता हॉचीची अवस्था थोडी वेगळी होती.
म्हणजे तो सुद्धा हेमसारखाच घाबरला होता. त्याला त्या अनोळखी वाटांवर जायची, नवीन काहीतरी शोधायची प्रचंड भीती वाटत होती आणि म्हणूनच सुरुवातीला तो हेमसोबतच थांबून राहिला.
आणि मग तो एक क्षण आला, एक टर्निंग पॉइंट. हॉला अचानक जाणीव झाली की अरे, इथेच थांबून तक्रार करून आणि घाबरून काय होणार आहे? काहीच नाही. त्याला स्वतःच्याच भीतीची गंमत वाटली आणि तो हसला. आणि त्याच क्षणी त्याने ठरवलं, आता पुढे जायचंय. हीच होती त्याच्या बदलाची खरी सुरुवात.
आता हो एकटाच त्या भूलभुलयात पुढे जाऊ लागला आणि जसजसा तो पुढे जात होता तसतसा त्याला अनेक गोष्टी कळत होत्या, उमगत होत्या. आणि मग त्याने काय केलं माहितीये? त्याने आपले विचार आणि त्याला मिळालेली शिकवण भिंतींवर लिहायला सुरुवात केली. का तर त्याला वाटत होतं की हेम कधीतरी त्याच्या मागे येईल आणि हे वाचेल.
तर मग या प्रवासात हॉलाला काय धडे मिळाले? चला पाहूया. पहिली गोष्ट त्याला कळली की बदल हा अटळ आहे, तो होणारच आहे. दुसरी, बदलाची नेहमी अपेक्षा करा आणि तयार राहा. तिसरी, जी खूप महत्वाची आहे, की जुन्या गोष्टींना जितक्या लवकर सोडून द्याल ना, तितक्या लवकर नवीन संधींचा आनंद घेता येईल. चौथी, भीती वाटते मान्य आहे, पण एकदा कृती करायला लागलं की ती कमी होते. आणि पाचवी, सगळ्यात महत्वाची, बदलाचा आनंद घ्या, कारण त्यातच नवीन संधी दडलेल्या असतात.
म्हणजे बघा, या कथेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की जुन्या संपलेल्या गोष्टींना चिकटून बसण्यात काहीच अर्थ नाही. जितक्या लवकर जुनं चीज सोडून देऊ, तितक्याच लवकर नवीन चीजचा आनंद घेता येईल. किती सोपा आहे, नाही का?
बरं, ही गोष्ट तर झाली, पण आता प्रश्न हा आहे की आपल्या खऱ्या आयुष्यात याचं काय करायचं? ही कथा आपल्या कामाच्या ठिकाणी आणि वैयक्तिक आयुष्यात कशी लागू होते ते आता पाहूया.
विचार केला तर खरं तर आपलं चीजसुद्धा सतत हालतच असतं. कंपन्यांमध्ये पुनर्रचना होते, नोकरीचं स्वरूप बदलतं, मार्केटमध्ये रोज नवीन टेक्नॉलॉजी येते. इतकंच काय, आपली नातीसुद्धा बदलतात, विकसित होतात. या बदलांना आपण थांबूच शकत नाही आणि हे सत्य स्वीकारणे हीच पहिली पायरी आहे.
या सगळ्याचा अर्थ काय? तर एकच, बदल अटळ आहे, तो होणारच. आता दोनच पर्याय आहेत. एकतर हेमसारखं बदलाला विरोध करत मागे राहायचे किंवा मग हॉ, स्निफ आणि स्करीसारखं बदलाशी जुळवून घ्यायचं, नवीन संधी शोधायच्या आणि यशस्वी व्हायचं.
आणि म्हणूनच शेवटी एक प्रश्न उरतो ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या भूलभुलैयात असं कोणतं नवीन चीज आहे जे फक्त शोधलं जाण्याची वाट पाहत आहे? कदाचित त्यासाठी फक्त जुनी जागा सोडून एक पाऊल पुढे टाकण्याची गरज आहे, नाही का?